Welcome to the Sapnas Home Schooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज आपण इयत्ता सातवीचा मराठी विषयाचा घटक चाचणी दोनचा पेपर बघणार आहोत आणि वीस गुणांचा पेपर आहे हा. तर प्रश्न एक अ, आकृती पूर्ण करा. पाठात आलेल्या साहित्यिकांची नावे लिहा. शेख मोहम्मद यांची स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. पाण्याचे मोल जाणणारा किंवा टिंबटिंब यांची गुलामी करू नये. ओके. आता प्रश्न ब, योग्य जोड्या लावा. कोणतेही तीन. नजर रोखणे, हसू ओठावर आणणे, कवेत अंबर घेणे आणि पाय जमिनीवरती असणे. ओके. ब, वास्तवाचे भान ठेवणे, निर्भयपणे पाहणे, आनंद होणे आणि अशक्य गोष्ट शक्य करणे. प्रश्न दोन अ, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही दोन. कोळीणीला बिळाचे संरक्षण सोडून का जाता येत नाही? आई श्रुतीवरती का रागावली? आणि निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवीने का म्हटले आहे? आता पान दोन वरती पुढचे प्रश्न बघा. समानार्थी शब्द लिहा. अंबर, आयुष्य, मार्ग, आव्हान. पुढील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. हेका धरणे, त्याग करणे, नजर रोखणे, झडप घालणे. पुढील शब्द अचूक लिहा. निसर्ग, दृष्टिकोन. आणि दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण तयार करा. सर्वत्र परिस्थिती समान असणे, एका संकटातून वाचणे व दुसऱ्या संकटात पडणे आणि कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका सोडवून पहा. काही अडत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून तुमचे प्रश्न विचारू शकता आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे तेही मला कळवा, म्हणजे मी लवकरात लवकर तो व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.